नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणच्या वनविभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, निकृष्ट दर्जाचे पिलर बांधून भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप. कल्याण तालुका वन विभागाच्या वतीने वन विभागाच्या जागेचे सीमांकन निश्चित करण्यासाठी सीमारेषेवर पिलरचे बांधकाम करण्यात येत असून सदरील पिलर हे निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून करीत असून त्यात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा गंभीर आरोप संयुक्त वन व्यवस्थापन समिती नवगावचे अध्यक्ष दिलीप टेंबे यांनी केलाय. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की कल्याण वन विभागाच्या वतीने वन विभागाच्या जागेचे सीमांकन निश्चित करण्यासाठी सीमारेषेवर पिलर उभारण्याचे काम हाती घेतलेले आहे. यात प्रामुख्याने 150 ते 200 पिलर बांधण्याचे काम सुरू असून रेवती, पिंपळोली, वालवोली, रोहन, नवगाव, दहागाव इत्यादी ठिकाणी कामे सुरू आहेत. सदरील पिलर बांधकामांमध्ये जंगलातील दगड टाकून व त्याच्यावर गिरीट पावडरचा लेप लावून निकृष्ट दर्जाचे काम चालू असताना संयुक्त वन विभागाचे समितीचे अध्यक्ष दिलीप टेंबे यांनी सदर पिलर फोडून पाहणी केली असता सदरील प्रकार हा उघडकीस आलाय. त्यामुळे शासनाचा निधी हडप करण्याच्या हेतूने ठेकेदार व वन विभाग अधिकारी यांनी संगनमत करून शासनाचा निधी हडप करण्याच्या उद्दिष्टाने निकृष्ट दर्जाचे काम केलंय, असे वन विभागाचे अध्यक्ष दिलीप टेंबे यांचे म्हणणे असून सदर झालेल्या कामाची विभागीय चौकशी होऊन ठेकेदार व वनक्षेत्रपाल निलेश आखाडे तसेच वनपाल मुरलीधर जागरकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन कारवाईची मागणी करणार असल्याचे संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप टेंबे, उपाध्यक्ष संदेश टेंबे यांनी सांगितले. त्यामुळे सदरील पिलरचे निकृष्ट दर्जाचे काम करणारे ठेकेदार व वन विभागाचे अधिकारी यांच्यावर कोणती कारवाई होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. याबाबत वन विभागाचे वनक्षेत्रपाल निलेश आखाडे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केले असता तो होऊ शकला नाहीये. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
तर मगाशीच मी तुम्हाला सांगितल्यानुसार त्या पिलरवर मी जेव्हा ती दाखवलं तुम्हाला, तर जो आम्ही पिलर हा तोडला होता, त्या मजुरांच्याकडून तोडला होता, तर सत्य परिस्थिती तुमच्या समोरच आहे. बघा, या ठिकाणी आम्ही तो पिलर तोडल्यानंतर त्या पिलरमध्ये मोठ्या मोठ्या अशा ज्या दगडी आहेत, या दगडी त्यांनी त्या पिलरमध्ये टाकल्या होत्या आणि त्याच्यामध्ये बघा ह्या अशी आतमध्ये पोकळ्या ठेवल्यात, म्हणजे जास्त माल काही त्याच्यामध्ये बसला नाही पाहिजे असा पूर्ण इकडनं असा दगडी लावल्यात आणि साईड साईडनी तुम्ही एकदम असा नॉर्मल असा प्रकारचा असा ह्या गिरीटचा थर आहे हा तो त्या पत्र्याच्या बाजूने पत्र्याच्या बाजूने असं लावत होते आणि ही लावायचा आणि तो पिलर उभा करायचा. बाहेरून दिसताना तुम्हाला असं दिसेल की बघा आता ह्या गिरीड आणि ह्या गिरीडची क्वालिटी बघा तुम्हाला एकदम, हां हे बघा याच्यामध्ये ना पाणी नाही काही नाही, हा असा भुसा एकदम भुसा आहे. आणि ह्या असा तो बांधकाम करून फक्त बाहेरून आणि रंगरंगोटी करून हा असा सावला गोंधळ त्यांचा हा झाकला जातो. म्हणजे शासनाचा निधी कसा गडप करायचा, कसा हडप करायचा, ही एक प्रकारे टेक्निक त्यांच्याकडं माझ्यामध्ये आहे. आणि ह्या असं काम त्यांनी मला वाटतं पूर्ण आपला ही नवगाव समितीच नाही तर पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये असा पिलर टाकण्याचा त्यांनी काम केला आहे. आणि ह्या पिलरच्या मधून मला असं सांगावं असं वाटतं काय करोडो रुपयाचा निधी त्यांनी हडप केलेला आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्याच्या योग्य ती अशी अधिक <clears throat> योग्य ती अशी कारवाई त्यांची झाली पाहिजे. आणि याची दखल आम्ही निश्चितचपणे आम्ही सर्वजण आमचे जेवढे कमिटीचे मेंबर आहेत ते वनमंत्र्याकडे जाऊन याची आम्ही तक्रार त्या ठिकाणी दाखल करू आणि वनमंत्र्यांच्याकडं आम्ही त्यांना सांगू की ह्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या कारवाई ही झालीच पाहिजे, अशी आमची ह्या वन व्यवस्थापन समितीच्याकडून मागणी आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.